पहिला पार्थ पवार दोषी असतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे म्हणून त्यांना काही संविधानानं वेगळे अधिकार दिलेले नाहीये दादा तुम्हाला काय भस्म्या रोग झालाय काय किती खाणार आहात सत्तर हजार पचवले आता हे आणि अजून चालूच आहे तुमचं तेव्हा हे आता थांबवा लोकांना राग येण्या अतिरेक करू नका असं आमचं म्हणणं आहे मुळामध्ये ती वर्ग दोन ची जमीन आहे आणि वर्ग दोनची जमीन सरकारच्या परवानगीशिवाय सरकारला नजराणा भरल्याशिवाय विकता येत नाही आणि नजराणा कमी भरावा भा, लागावा म्हणून त्याची किंमत कमी दाखवल्या म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरलेला आहे त्याच्यामध्ये आता ते जे काही निलंबित केलेले आहेत ते पुणे जिल्ह्यामध्ये येण्यासाठी किती पैसे देतात बदल्याला मला माहिती आहे चांगलं म्हणजे ह्यांनी जाणलेले आहेत त्यांच्यानं पैसेही घेतलेले आहेत आणि त्यांना आता नोकरीवर पाणी सोडावं लागलेलं आहे तेव्हा या असे धंदे बंद करा एका बाजूला एच एन डी बोर्डिंग असंच गिळंकृत करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला लगेच पार्थ पवारने तीस एकर जमीन हाडप करण्याचा प्रयत्न केला चाळीस एकर हे जे चालू आहे हे महाराष्ट्र उघड्या डोळ्यांना बघतोय आणि असंच तुमचं जर चाललं तर एक दिवस नेपाळसारखी अवस्था होईल एवढाच इशारा मी देतोय